नमस्कार, मी mugdha godbole. वाचनव्रत या उपक्रमाच्या पुढच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज मी जे पुस्तक निवडलं आहे ते अनेकांप्रमाणे माझंही अतिशय आवडतं पुस्तक आहे. पुस्तकाचं नाव आहे मृद्गंध. इंदिराबाई संत यांच्या लेखांचं हे पुस्तक. मृद्गंध हे सदर एक जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून कोल्हापूर सकाळमध्ये सात आठवडे अखंडपणे सुरू होतं. मृद्गंध या नावाचीही एक गंमत आहे. इंदिराबाईंच्याच गंध गाभारा या लेखातले वाक्य आहे की माझं गंधाचं व सुगंधाचं वेड गावरान पद्धतीचं आहे आणि गाव रानानं तर जपलेलं आहे. इंदिराबाईंना एकूणच गंधाचं फार प्रेम होतं, त्यातूनच मृद्गंध हे नाव आलं, किंबहुना हे नाव आधी सुचलं आणि मग इंदिराबाईंनी ही लेखमाला लिहिली होती असं सकाळचे संपादक विजय कुवळेकर तेव्हाचे हे त्यांनी सांगितलं होतं. आणि इंदिराबाईंच्याबद्दल सांगायचं झालं तर बेळगावात इंदिराबाई प्राध्यापिका होत्या, निसर्गाच्या सान्निध्यात राहिलेल्या होत्या, तवंदीमध्ये त्या लहानाच्या मोठ्या झाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांच्या गर्भरेशमी या कविता संग्रहाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता, त्यांच्या घुंगुरबाळाला साहित्य कला अकादमी पुरस्कार मिळाला होता, कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या जनस्थान पुरस्कारानेही त्यांना गौरवण्यात आलं होतं. आणि त्या पलीकडे चोखंदळ वाचकांच्या फार फार आवडीच्या आणि ज्यांच्याविषयी फार आदर वाटतो अशा कवयित्री लेखिका इंदिराबाई संत, त्यांचा हा लेख मी वाचून दाखवते. याचं नाव आहे शतपावली. दोनच मुली, पण इकडून कधी त्यांना जवळ घेणं झालं नाही अशी सुरुवात करून आई घरात कुणाकुणाला नेहमी एक आठवण सांगायची. ती ऐकून ती माझीच आठवण आहे असं मला वाटायचं. रोज संध्याकाळी दिवे लागले की माझे वडील सोप्यात शतपावली घालत विष्णू सहस्त्रनाम म्हणत. ते म्हणून संपेपर्यंत त्यांची शतपावली चाले. त्यावेळी मी नुकतीच चालायला लागले होते. त्यांचं बोट धरून आपणही चालावं असं फार वाटे. हात धरला की ते फटकन बाजूला करत. मीही चिवटच. मग त्यांच्या धोतराला धरून पावलं टाकीत. ते रागानं आईवर ओरडत, समजत नाही का तुला, घे तिला बाजूला. मग आई येऊन मला घेऊन आत जात असे. शेवटी धाकाने किंवा आईने सांगितल्यामुळे त्यांच्या शतपावलीपासून मी दूरच राहिले. शतपावलीशी माझी ओळख ही अशी आईच्या स्मरणातून आलेली. जशी मोठी होत गेले तशी मी त्यांची ती शतपावली नेहमीच बघत असे. सर्वसाधारणपणे पुरुषच नेहमी शतपावली घालतात असं दिसतं.
कथा कादंबऱ्यात तर नायिका शतपावली घालत होती असं तिचं वर्णन कुठेही आढळलं नाही. मला वाटतं त्याला दोन कारणं असावीत. एक म्हणजे घरात अवतीभवती वडीलधारी माणसं असताना शतपावली घालणं बरं नव्हे अशी दृढ समजूत, आणि दुसरं म्हणजे सदा या न त्या गृहकृत्यात गुरफटलेल्या गृहिणीला तसा एकटेपणा कुठे मिळतो. शतपावली ही नेहमी आपण आपल्यातच गुंगलो असलो की घालणं ही सहज क्रिया आहे. दिनक्रमाच्या साखळीत बसते ती शतपावली नसते, ते असतं एक वळण. शतपावली घालणं हे कुणाला नेहमीच एक वळण असतं. कुणी मनावर कसलं ओझं ताण असला की शतपावली घालतात. कोणत्या तरी गोष्टीसाठी मन आतुर झालं म्हणजे ही आपोआप शतपावली घातली जाते. ती घालणाऱ्याच्या शरीराची मोडच त्याचे मनोभाव सांगून जाते. ज्याला ते वळण असतं तो शतपावली घालताना मोकळे हात ठेवतो, जणू फेऱ्या मोजणं हाच त्याचा साधासुधा हेतू असतो. त्याच्या कुणाशी गप्पाही चालतात. जिथे मनावर ताण असतो तिथे पावलं जड पडतात, नजर पावलाशी असते, हात मागे किंवा छातीशी बांधलेले असतात. ही शतपावली एकट्यानंच एकटेपणात घालायची असते. ही शतपावली डोळ्यांसमोर आली की माझ्या मनात एक चित्र उभं असतं. अंदमानच्या कोठडीत या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत शतपावली घालणारे सावरकर. मनावरचं देशाचं काय होणार हे ओझं आणि शतपावलीतून उमलणारं ते कमला काव्य. मंडालेच्या कोठडीतील शतपावली घालत गीतेचं रहस्य उकलून ग्रंथरूपानं आपल्या स्वाधीन करणारे लोकमान्य टिळक. महात्मा गांधींच्या पासून मधु दंडवतेपर्यंतच्या सर्व थोर व्यक्तींनी आपल्या तुरुंगवासात या शतपावलीचा विरंगुळा मानला. नवे विचार, नवा प्रकाश त्यांना तिच्याच वाटेवर दिसला. त्यांच्या शतपावलांचे हे ऋण मान्य केल्याशिवाय कसं राहावेल? मला वाटतं त्या थोर व्यक्तींच्या शतपावलीत समाजच बालरूप घेऊन त्यांच्या बोटाला धरून पावलं टाकत असेल. आपला अवघा विश्वास त्यांच्या खांद्यावर टाकून तो समाज निश्चिंत राहत असेल. सामान्यांच्या जीवनात तरी शतपावलीला काय कमी महत्व आहे? काळजीचा बुक्का आणि आनंदाचा गुलाल त्या पावलातून उमटत जाताना त्या व्यक्तींना किती हलकं वाटत असेल. ह्यांना देखील शतपावली घालण्याचा नाद होता, पण नेहमीचा नव्हे. मुलं लहान होती तेव्हा संध्याकाळची आठ वाजण्याची वेळ म्हणजे गडबडीचीच. जेवणाची तयारी, मुलांच्या भुका आणि लहान्याचे रडणे, किरकिरणं, सगळंच हातघाईचं काम. त्यावेळी हे मदतीला येत. मालिश, आंगडं टोपडं केलेल्या बाळाला उचलत आणि खांद्यावर पालथं घालून थोपटत गुणगुणत शतपावली घालत. हे काम त्यांना फार आवडायचं. चालायला लागणाऱ्या मुलालाही बोट धरून बरोबर घेऊन शतपावली घालत. चंदू वडिलांच्या बरोबर गप्पा करायला लागला तो या शतपावलीतच. शतपावलीत त्या दोघांची जवळीक गुंफली गेली.
यांची अशीच एक शतपावली मला अजून समोर दिसते, ती मी न पाहिलेली शतपावली. पुण्याला असताना पुष्पाच्या वेळी मी रात्री नऊ वाजता डॉक्टर चपलाबाई खाडीलकरांच्या मॅटर्निटी होममध्ये दाखल झाले. बरोबर काकू होत्या, हेही थांबले. तशा डॉक्टर म्हणाल्या, संत तुम्ही सकाळी सहाला या, काळजी करू नका. ते थोडे घुटमळले, पण मग जावं लागलं. बाळाचं ठीकठाक झाल्यावर काकू पण गेल्या. मला आता मोठी सोबत होती, पण डोळे सारखे दाराशी. साडेपाचलाच आईला घेऊन ते आले. पाळण्यातल्या तान्हीला ते कौतुकाने बघत राहिले आणि सासूबाई सांगत होत्या, तुला इथे पोचवून हा आला तो झोपलाच नाही, सारख्या आपल्या शतपावल्या चालू. दोनदा चहा दिला. काकूंनी आल्या आल्या सगळं छान आहे असं सांगताच म्हणाला, चल जाऊया. चहा केलान, थर्मास भरलान आणि शतपावल्या घालत वाट बघतो आहे ती फटफटण्याची. कठीण आहे ग बाई. मुलीला माझ्याजवळ ठेवत हे म्हणाले, अगं काळजी किती, आणि मग हिला कधी बघेन असं झालं होतं. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी म्हटलं, पाय दुखत असतील, बसा आता. आणि त्यांना कॉटवर बसायला जागा करून दिली. ती शतपावली आनंदाची, काळजीची, व्यग्रतेची, प्रसन्नतेची सरमिसळ गुंफल असलेली, जिव्हाळ्याच्या नवीन धाग्याला स्वतःत गुंफून घेणारी, बघितली नसली तरी मनोमनावर पावलं उमटवून राहिलेली, शरीराला आणि मनाला एकाच वेळी समाधान देणारी, त्यांचे तापत्रय हलकं करणारी शतपावली ही एक सुरेख यात्रा आहे. जसं वळण घ्यावं तसं तन मन पाण्यात शिरल्यासारखं हलकं हलकं होतं. एकटेपणात, आजारपणात मलाही या शतपावलीनं किती दिलासा दिलाय. पुष्पा, रवी लहान असताना तर गप्पा आणि शुभंकरोती करत ते चिमुकल्या पावलांनी मला सोबत करत. माझ्या कित्येक कवितांची बीजं वाटेवर गुंजा वेचाव्या तशा या शतपावलीतच वेचलेली आहेत, रचलेलीही आहेत. माझ्या कित्येक विवंचना या शतपावलीत वाहून गेल्या आहेत. म्हणून मी म्हणते की स्त्रियांनी शतपावली घालून बघावी. काय होतं, एखादीला काही मानसिक ताण वाटला तर तो दूर करायला तिच्यापाशी बसल्या बसल्या खूप सुविधा असतात. लोकरीचं विणकाम तटातटात विणत सुटायचं आणि टाके चुकायचे. कपड्याचं कपाट लावायला काढायचं आणि सगळ्या मांडणीचाच पोत बिघडायचा. स्वयंपाकघर लावायला काढायचं आणि भांडीच तिच्या सांत्वनासाठी नादमय व्हायची. पण यापेक्षा तिनं शांत चित्तानं शतपावली घातली तर ती शतपावली घरात समाधान आणल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित.
दुसऱ्याला शतपावलीत हर्ष विषादाचे गोफ गुंफताना बघणं देखील किती गोड असतं. आमच्या पुष्पाचं नुकतंच लग्न झालं होतं आणि प्रथमच ती माहेरी आली होती. रोज ठराविक वेळेला तिच्या स्वयंपाकघरापासून पुढील दारापर्यंत शतपावल्या सुरू व्हायच्या. पोस्टमनची वाट बघत त्या शतपावल्या. तिचं पत्र यायचं असे. पुढच्या दारापासून मागे फिरताना दोन तीनदा तरी मागे वळून बघायचे. एखाद वेळी तेवढ्यात तो येऊन जायचा. चेहऱ्यावर आपण पत्र वाचत आहोत हा भाव लहरत असायचा. आत्ममग्न असायची. शेवटी पोस्टमन दारात यायचा आणि म्हणायचा, ताई आज तुमचं काही नाही की, आणि हसत एखादं बुक पोस्ट तिच्या हातात देऊन जायचा. ती उत्कट आतुर हसरी शतपावली एकदम कोमेजून जायची. मागे हात बांधून पाय ओढत ती आपली घरात परतायची. मला म्हणायची, पत्र कसं आलं नाही ग? मी म्हणे, अगं दुपारच्या डाकेला येईल, आल्याशिवाय राहायचं नाही. पण तिच्या मनात प्रेम, राग, विचार हे सर्व काही. आणि शेवटी मनोमनीच प्रश्न, पण आत्ता का आलं नाही? मी काही काम सांगून तिला त्या शतपावलीत बाहेर काढेपर्यंत याच मलूल अशा तिच्या शतपावल्या चालू असायच्या. त्यांच्यातल्या आशा निराशेची नक्षी मोठी मनोहर वाटायची. खरंच दिनरातीनं सीमित असलेलं आपलं जीवन म्हणजे एक शतपावल्यांचा उत्सवच नव्हे का? कधी काही कर्तव्य पोटाशी धरलेली, स्वप्न छातीशी सांभाळलेली, कधी कुणाची ओझी आपल्या खांद्यावर घेतलेली, पावला पावलातून सुखदुःखाची उन्हा सावलीची जाळी पसरणारी, आपल्याबरोबरच दुसऱ्यालाही समाधान देणारी ही जीवनाची शतपावली किती रम्य असते. पण ती आपल्याला जाणवायला हवी. तापत्रय. इंदिराबाईंच्या लेखात असे काही काही फार गोड थोडेसे कर्नाटकी वळणाचे शब्द आपल्याला अनेकदा दिसतात. काही गोष्टी खटमधुर असतात, तापत्रय असतं. आणि म्हणूनच अशी पुस्तकं वाचताना आपण एका वेगळ्या जगात गेल्याचा भास होतो. पुन्हा भेटूया पुढच्या पुस्तकासह. धन्यवाद.